नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आजकाल आपण बघितलं की राहुल गांधी असतील किंवा एकंदरीतच गांधी घराणं यांना दिवस काही फार चांगले चालले असं दिसत नाही. मी एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की शरद पवार असतील, तुमचे अखिलेश यादव असतील, लालू यादव असतील, या सगळ्यांनी राहुल गांधींचं नेतृत्व झिडकारलेलं आहे आणि या सर्वांनी एकच आवाज उठवलाय की पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जींच्या हातामध्ये इंडिया आघाडीची सूत्र द्या, सूत्रधार त्यांना बनवा, नेतृत्व त्यांच्या हाती द्या. हा एक सुरामधला जो जयघोष एक प्रकारे म्हणता येईल, त्याच्यावरती मी व्हिडिओ केला होता. त्यालाच आता जोडून ओमर अब्दुल्लांनी सुद्धा एक विधान केलेलं आहे की प्रत्येक वेळेला निवडणुकीत हरलात की ईव्हीएमचं जे काय त्याच्यावरती तुम्ही आग पाखड करता, ईव्हीएम बरोबर नाही, ही गोष्ट बरोबर नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. शरद पवारांनी तर याही आधी एकदा असं विधान केलेलं होतं की प्रत्येक वेळी अदानींवरती अशा प्रकारे करवत धरायची ही बाब काही खरी नाही. देशामध्ये उद्योजक आहेत आणि त्यांच्यावरती अशा प्रकारे अन्याय्य टीका करणं अतिशय चुकीचं आहे. पण हे सगळे सवंगडी जे काय बोलतात त्याच्याकडे राहुल गांधींचं कधीच लक्ष नव्हतं आणि आताही ते नाही तर काही नवल नाही. याही लोकसभा अधिवेशनामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारचा धिंगाणा करण्यात आला, कुठलं ना कुठलं तरी निमित्त घ्यायचं आणि लोकसभा बंद पाडायची. अं, त्याच्यासाठी मग कधी अदानी वापर, कधी ईव्हीएम वापर, कधी आणि काही वापर, आणि आता सर्वात शेवटची पायरी म्हणून डॉक्टर आंबेडकरांचं नाव त्याच्यामध्ये घसीटलं गेलं. गंमत अशी की इतर विरोधी पक्षांना वेगळे काही मुद्दे मांडायचे संसदेमध्ये वेळच मिळत नाही, कारण अशा प्रकारे संसदेचं सत्र जे आहे ते उधळून लावण्याचे प्रयत्न केले जातात. ही बाब सुद्धा सर्वांना फारशी आवडते आहे असं दिसत नाही. आता हे सगळं जे वातावरण अचानक बदलत चाललेलं आहे देशामधलं, त्याच्यामध्ये भर पडलेली आहे ती रघुराम राजन यांची. याही अगोदर शशी थरूर यांनी सुद्धा लोकसभेच्या सगळ्या एकंदर प्रांगणामध्ये जो काही धिंगाणा घातला त्याच्यावरती त्यांनी सुद्धा थोडेसे मोजक्या शब्दात म्हणा किंवा आवरते घेत शब्द थोडीफार नाराजीच व्यक्त केली. रघुराम राजन यांनी तर पूर्णपणे नवे सूर लावलेले तुम्हाला दिसतील आणि त्यांना आता साक्षात्कार झालेला आहे. साक्षात्कार काय झालाय तर भारतीय बँकांचं जे एनपीए म्हणजे नॉन परफॉर्मिंग ऍसेट्स होते या ऍसेटला जबाबदार कोण होतं ह्याचा प्रचंड मोठा साक्षात्कार आणि शोध हा रघुराम राजनांनाच झालेला आहे. रघुराम राजन हे विदेशामध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये अर्थशास्त्राचं शिक्षण घेऊन ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना आता मोठमोठाले जॉब्स मिळतात आणि एक नाव कमावलेली व्यक्ती आहे. आणि आपल्याकडे एक अशी मान्यता झालेली आहे की विदेशातून शिक्षण घेऊन आला, खास करून अर्थशास्त्राचं, तर त्याचा फारच मोठा गौगवा आपल्याकडे केला जातो आणि तो कसा महान अर्थशास्त्री आहे हे आपल्याला सगळे लिंबू पुरोगामी जे आहेत ते भजन टाळ कुटत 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 सांगत असतात. त्याप्रमाणे या रघुराम राजन यांची भरपूर स्तुती आपण आतापर्यंत ऐकलेली आहे. प्रत्येक वेळेला तुम्हाला आठवेल दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदा पासून मोदींच्या समोर एखादी निवडणूक आली आणि रघुराम राजन यांनी काहीतरी उलट सुलट प्रक्षोभक वक्तव्य केलं नाही असं कधी झालंच नाही, झालंच नाही असं. तेरा साली त्यांची याच युपीए सरकारनी नियुक्ती केलेली होती आणि तेव्हा अर्थमंत्री चिदंबरम होते, त्यांनी आणलं त्यांना आरबीआयचे गव्हर्नर म्हणून. आणि ते त्यांची मुदत जी होती ती मुदत संपेपर्यंत मोदी सरकारने वेळ बघितली. दोन हजार तीन वर्षाची त्यांना मुदत होती काहीतरी, ती मुदत सगळी पूर्ण त्यांना करू दिली आणि त्याच्यानंतरच हे रघुराम राजन जे आहेत ते माघारी परत गेले. आता त्याच्यानंतर सुद्धा एवढा प्रचंड गदारोळ केला गेलेला होता माध्यमांमध्ये की मोदी सरकारनी एक मोठा, त्याला म्हणतात ना, कोहिनूर हिराच जणू काही गमावलेला आहे, की अर्थशास्त्र म्हणजे जणू काही शेवटचा the last man on the earth ज्याला इंडियन इकॉनॉमी कळते तो म्हणजे रघुराम राजन होता या टाळकुट्या पुरोगाम्यांच्या दृष्टिकोनातून. आणि मग त्याला बाजूला करून तुम्ही कोणाला आणताय आणि काय त्या देशाचा सगळा सत्यानाश कसा होणार ह्याच्यासाठी कायम आपल्या समोर एक हा पर्याय असा कुठलाही कसा नाही आणि अंधारलेलं जग सगळं आहे असं एक चित्र उभं केलेलं गेलं होतं. प्रत्यक्षात काय झालं, हे रघुराम राजन साहेब गेले आणि त्याच्यानंतर उलट भारतीय अर्थव्यवस्था ही अधिकाधिक चांगली बहरताना आपल्याला दिसते आहे. तेव्हा रघुराम राजन यांच्या त्या अर्थशास्त्रामधली त्यांची जी काही प्रगती आहे किंवा त्यांचे निष्णात आहेत ते म्हणतात तज्ज्ञ असल्याचं, ते त्याच्यावरती आपण बोलणं सोडून द्या, त्यांच्या देशभक्तीवरती सुद्धा अनेकदा प्रश्न उठवलेले आहेत डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी, तेही सोडून द्या. पण अशा प्रकारे त्यांना म्हणे इथे राहायचं होतं आणि मग त्यांना परत जावं लागलं आणि मग नंतर खुद्द अर्थमंत्री जेटली यांनी सांगितलं की नाही, आम्ही तर त्यांना रिक्वेस्ट केलेली होती, परंतु त्यांना विशिष्ट काही कारणासाठी अमेरिकेत जाणं भाग होतं आणि म्हणून ते गेलेले आहेत. आता ह्या स्पष्टीकरणानंतर रघुराम राजन चूप बसले. त्यांनी खरं म्हणजे हो का नाही सांगायला पाहिजे होतं. म्हणजे मजबुरी ह्यांची मजबुरी ह्यांची आणि त्याचं पाप फेडायचं मोदी सरकारवरती, हा सगळा जी कार्यपद्धती होती ती अतिशय स्पष्ट होती. याच्यानंतर राजन यांनी गप्प बसण्याचं नाव काही घेतलं नाही. डिमॉनिटायझेशन झालं, नोटाबंदी झाली, त्याच्यावरती सुद्धा साहेबांनी भरपूर काय काय, कारण मी त्या ह्याच्यावरच नव्हतो किंवा माझा काही त्याच्यामध्ये सल्ला घेतला गेला नव्हता वगैरे. आरबीआय गव्हर्नर आणि ज्यांनाही माहिती प्रकरण माहितीच नाही असं ते सांगतात, त्याच्यावरती कोणी माणूस इतके काही दुधखुळे नाहीयेत जनता, परंतु ते थापा मारतात आणि थापा मारण्यामध्ये ते पटाईत असतात. अजून मग मला चांगलं आठवतंय एक त्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी राहुल गांधी हे कसे आपण आता पंतप्रधानच होणार, म्हणजे ही आता निवडणूक ही एक औपचारिकता आहे, एक फॉर्मॅलिटी आहे, त्याच्यानंतर पंतप्रधान मीच होणार अशा टेचामध्ये सगळीकडे वावरत होते आणि इंटरव्ह्यू घेत होते. म्हणजे आपला गृहमंत्री कोण असावा, आपला अर्थमंत्री कोण असावा, तशा त्या अर्थमंत्री म्हणून रघुराम राजन यांचं जे नाव आहे ते इथून पुढे आरबीआय गव्हर्नर वगैरे म्हणून नाही, त्या नीती आयोगाचे म्हणून त्यांना डायरेक्ट आता अर्थमंत्री होण्याचे डोहाळे लागलेले होते आणि राहुल गांधींना त्यांच्या पुढचे डोहाळे लागलेले, त्यांना अर्थमंत्री करायचे. तेव्हा त्यांनी त्या टीव्हीवरती मला आठवते ती सगळी त्यांची मुलाखत, राहुल गांधी त्यांना प्रश्न विचारतायत, रघुराम राजन त्यांना उत्तर देतायत आणि मग राहुल गांधींनी सांगितलं की कसंही करून मला हा जो अर्थलाभ आहे तो देशातल्या सामान्यातल्या सामान्य जनतेपर्यंत पोचवायचाच आहे. तर हे कसं हे होऊ शकतं का? आणि मग रघुराम राजन म्हणाले, हा तुम्ही जे सांगताय त्याच्यासाठी एक पन्नास हजार कोटी लागतील, भारतासारख्या विशाल अर्थव्यवस्थेमध्ये एवढ्या पैशाची तरतूद जरूर होऊ शकते. आणि मग राहुल गांधींच्या चेहऱ्यावरती समाधान विलसताना तुम्हाला दिसलं की बघा असा अर्थमंत्री पाहिजे, मी पैसे मागितले पंचावन्न हजार कोटी आणि त्यांनी आपल्याला देऊन टाकले, कुठेही विचारलं नाही, तोंड वाकडं केलं ना, नाही हो कसा करू, इकडून पैसे आणू का तिकडून आणू वगैरे विचार न करता मला आश्वासन देणारा असा ते अर्थमंत्री. लक्षात घ्या, राहुल गांधींना कसा अर्थमंत्री लागतो ते त्या प्रशांत किशोरने सांगितलंय. प्रशांत किशोरना एकाने विचारलं की अहो तुम्ही इतक्या सगळ्यांना सल्ला वगैरे देता, मग त्या काँग्रेसला द्या आणि राहुल गांधी नाही का जिंकू शकणार तुमच्या प्लॅननुसार. तर किशोर प्रशांत किशोर जे आहेत अत्यंत चाणाक्ष मनुष्य आहे आणि हजर जबाबी आहे. त्यांनी असं सांगितलं की काय माहितीये का, त्याच्यामध्ये एकच छोटीशी खोट आहे आणि ती खोट अशी आहे की राहुल गांधींकडे प्लॅन तयारच आहे सगळं.
प्लॅन तयार आहे, त्यांना फक्त इम्प्लिमेंट करणारा माणूस पाहिजे. आणि माझं वैशिष्ट्य असं की मी प्लॅन बनवतो आणि तो इम्प्लिमेंट करतो. तेव्हा राहुल गांधींसाठी मी कुचकामी आहे. त्यांना वेगळ्या माणसाची गरज आहे, त्यांच्याकडे वेगळ्या स्किलसेटची गरज आहे, ती मी पूर्ण करू शकत नाही. तसा राहुल गांधींकडे प्लॅन तयारच आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला मला लाभ पोचवायचाच आहे. तू पैसे कुठूनही आण, तू होम आण, मी तेही ते कुठून आणणार पण विचारत नाहीत ते. मी म्हटलं ना पंचावन्न हजार कोटी दे, की अर्थमंत्र्यांनी पंचावन्न हजार कोटी माझ्या तोंडावरती टाकलेच पाहिजे. असा असा म्हणजे कळलं तुम्हाला, प्लॅन तयार, फक्त त्यांनी इम्प्लिमेंट करायचा. असे लोक सहकारी हे राहुल गांधींना लागतात. तुम्ही म्हणाल की काय त्या एका इंटरव्ह्यू वरून मॅडम तुम्ही बोलताय. हो, एका इंटरव्ह्यू वरून नाही, भारत जोडोमध्ये गेले होते की नाही रघुराम राजन, आठवतंय तुम्हाला? असे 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 चालत ते राहुल गांधी चालतायत, त्यांच्या बाजूला रघुराम राजन सुद्धा चालतायत आणि असे एकदम झोकामध्ये, जणू काय इथे पंतप्रधान तिथे अर्थमंत्री, अशा ती सगळी ती भारत जोडो यात्रेमधला त्यांचा सहभाग होता. त्या रघुराम राजन हे जे पात्र आहे, हे पात्र हे संपूर्णपणे तुमच्या लक्षात येईल की काँग्रेसचं समर्थन करण्यामध्ये गुंतलेला हा इसम होता. दोन हजार एकवीस साली का बावीस साली त्यांनी म्हणे राहुल गांधींना सांगितलं होतं की भारताच्या समोरचं आर्थिक संकट इतकं भीषण आहे, म्हणजे कोविड संपल्यानंतरचा काळ लक्षात घ्या तुम्ही, वीस साली कोविडची साथ आली आणि सगळं बंद होतं, मग एकवीस साली हळूहळू हळू करत ते सगळं उघडत गेलं. एकवीसच्या डिसेंबर पर्यंत बऱ्यापैकी शिथिलता थोडीशी आलेली दिसली आपल्याला, पण ते सुद्धा व्हॅक्सिन ज्यांनी घेतलं असेल तेच घराबाहेर पडत होते वगैरे, असा तो सगळा काळ होता. त्या काळामध्ये बावीस साली त्याच्यानंतरच्या रघुराम राजननी आपलं मत व्यक्त केलेलं होतं आणि त्यांनी राहुल गांधींना सांगितलं की भारताचं काय आहे हो, पाच टक्के जीडीपी वाढीचा रेट जरी ह्यांना करता आला ना तरी खूप मोठी गोष्ट होईल. ते सुद्धा अगदी जेम तेम मोठी शिकस्त करावी लागेल तर भारत एवढं करू शकेल. प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षामध्ये भारताने साडेसात टक्क्याचा सुद्धा रेट मागे टाकलेला होता, आठवत असेल तुम्हाला. तेव्हा हे फार मोठे अर्थतज्ञ आहेत, लक्षात घ्या. ते जे काय सांगतात त्याच्या सगळं चौपट करून मोदींनी दाखवलं. भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ती अधिकाधिक वेगाने वाढवण्याचा विचार केला आणि तो अंमलात आणला. हे पाच टक्क्यावर अडलेले होते, भारत आज खूप पुढे निघून गेलेला आहे. ह्या पण अर्थतज्ञ ते असतात, मोदी जे नेमतात ते अर्थ फडतूस, कारण ते अमेरिकन ते काय युनिव्हर्सिटी आणि सोरोस, लक्षात घ्या, अमेरिकन डीप स्टेट ह्यांचं सर्टिफिकेट नाहीये. शक्तिकांत दास आपले नाही का आता रिटायर झाले आरबीआय गव्हर्नर, मला तर असं वाटलं की ते आता रघुराम राजनचं नवीन स्टेटमेंट आलेलं आहे. त्याच्यात ते म्हणतात की भारतामधल्या ज्या बँका आहेत त्यांच्याकडचे जे नॉन परफॉर्मिंग ॲसेट, त्याचा अर्थ काय की बँक ज्या वेळेला एखाद्याला कर्ज देते ते कर्जाची रक्कम ही बँकेचा ॲसेट असतो. कारण काय, कधी ना कधीतरी तो पैसा त्यांच्या खात्यामध्ये येणार असतो, तिजोरीत येणार असतो, म्हणून त्याला ॲसेट म्हणतात. आता हा जो ॲसेट आहे तो आहे दुसऱ्याच्या दारी, तो नॉन परफॉर्मिंग आहे. ह्याचा अर्थ काय की बँकेला जी कर्जवसुली अपेक्षित होती ती कर्जवसुली होऊ शकत नाहीये, कारण तो कर्जदार जो आहे तो परतफेडीसाठी असमर्थ झालेला आहे. अशांना दिलं गेलेलं जे कर्ज असतं त्या सगळ्याला मिळून एक इतरही त्याच्यामध्ये ॲसेट असतात, मी असं म्हणत नाही की केवळ कर्जदारांचे, पण ह्याला नॉन परफॉर्मिंग ॲसेट असं नाव दिलेलं असतं. आणि हे नॉन परफॉर्मिंग ॲसेट्सचं जे संकट आहे ते कसं आलं रघुराम राजन सांगतात. आणि त्यावेळेला त्यांना आता अचानक असा काय त्याला म्हणतात साक्षात्कार झालेला आहे की ह्याच्यामध्ये मोदी सरकारची काहीच चूक नव्हती हो. चूक कोणाची होती? ते म्हणतात की जे ग्लोबल संकट आलं ना दोन हजार आठ साली, जॉर्ज बुश होते राष्ट्राध्यक्ष, त्याच्यानंतर म्हणजे दोन हजार सहा ते आठच्या दरम्यान भारतामध्ये उद्योगपतींनी मोठमोठी कर्ज घेतलेली होती, परंतु त्यांना दोन गोष्टींची अडचण झाली. एक म्हणजे त्यांना ते जे प्रकल्प ते आखत होते त्याच्यासाठी त्यांना भूमी मिळू शकली नाही वेळेवरती, आणि मग त्यांना ज्या विविध प्रकारच्या परवानग्या, क्लिअरन्सेस लागतात ते सुद्धा सरकारकडून मिळाले नाहीत. अशा तऱ्हेने जेव्हा प्रकल्पामध्ये दिरंगाई व्हायला लागली त्याच्यानंतर अर्थातच ज्या माणसाने कर्ज घेतले तो परत कुठून फेडणार, त्याचं उत्पन्न सुरू झालं तर त्याच्यातून तो कर्ज फेडत असतो. पण मुळात प्रकल्पच मुळात जर का कार्यरत झाला नाही तर तो परतफेड कुठून करणार? मग काय होतं तर कर्जाच्या रकमा या तुंबायला सुरुवात होते. एकदा तुंबायला सुरुवात झाली की त्याचं गणित जे असतं ते वेगळ्या पद्धतीने आपल्याकडे होत असतं. तेव्हा युपीए सरकारमधून प्रकल्पांना भूमी मिळू शकली नाही आणि त्यांना क्लिअरन्स मिळालं. मग त्याच्यामध्ये पर्यावरणाचे क्लिअर तुम्हाला आठवत असेल जयंती टॅक्स म्हणून मोठा, आणि आपले जावडेकर साहेब जेव्हा मंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिल्याच काहीतरी आठवड्याभरामध्ये तीन चारशे प्रकल्पांना ताबडतोबीने हिरवा कंदील दिलेला होता. तुम्हाला त्या कथा आठवत असतील. आणि मग जयंती नटराजन ह्या चडफडल्या, त्या म्हणाल्या जयंती टॅक्स लोक तुम्ही म्हणता खरे, पण त्यांनी ईमेलच दाखवली राहुल गांधींची की अमुक अमुक ह्याला परवानगी देऊ नका म्हणून, अशी ईमेल मला आली होती म्हणून मी रोखून धरलं होतं, असं जयंती नटराजन म्हणतात. तेव्हा रघुराम राजन म्हणतात की अशा प्रकारे हे ज्या वेळेला एखादा कर्जदार असतो तो एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष जेव्हा परतफेड थांबवतो त्यावेळेला त्याच्या व्याजाचा दर सुद्धा बँक वाढवत जातं, कारण ती रिस्क वाढत जाते, धोका वाढत जातो, ही कर्जवसुली होणार का नाही. आणि मग जी रक्कम देय असते म्हणजे भांडवल अधिक व्याज मिळून खूप मोठ्या प्रमाणामध्ये अधिक वाढीच्या दराने ती कर्ज वाढत जातात आणि ती नॉन परफॉर्मिंग ॲसेट होतात. आता हे जर का ब्रह्मज्ञान ह्या रघुराम राजनना आता होतंय तर मग ते तेव्हा का होत नव्हतं, हा खरा प्रश्न आहे. हे जर का मोठे अर्थतज्ञ होते तर त्यांना ही जी वस्तुस्थिती आहे ती त्यांना दोन हजार चौदा साली का सांगता नाही आली, किंवा त्यांची टर्म संपली आरबीआय गव्हर्नरशिपची तेव्हा का सांगता नाही आली? त्यांनी आता कबूल केलंय की मी जेटलींकडे कसा गेलो आणि त्यांना हे सगळं समजून सांगितलं आणि जेटलींनी सहकार्य केलं आणि मग आम्ही बँकांना वसुलीसाठी काही ना काहीतरी मार्गदर्शनपर गाईडलाईन्स ठरवल्या, नियमावली ठरवल्या वगैरे वगैरे, ते सगळं आता सांगतायत. म्हणजे सहकार्य कोणी केलं तर ते मोदी सरकारमधल्या अर्थमंत्र्यांनी केलं. पण ह्यांना हिंमत नव्हती का ही सगळी जी परिस्थिती आहे ती चिदंबरमना का नाही सांगितली त्यांनी, आणि त्यांच्याकडून का नाही ही सगळी वसुली करून घेतली होती, किंवा जे काही जेटली हो म्हणाले त्याला चिदंबरम का नव्हते हो म्हणाले, ह्याचं कुठेतरी एक्सप्लेनेशन आहे का? तर कुठेही नाही. ह्याचाच अर्थ असा की रघुराम राजनना आता जी पश्चात बुद्धी झालेली आहे त्याचं जे मूळ आहे ते मूळ भारतीय राजकारणामध्ये अर्थातच नाही. मी तुम्हाला घेऊन जाईन ती बांगलादेशकडे. बांगलादेशमध्ये असाच एक इकडे कुठेतरी काहीतरी केलेला त्याला अर्थशास्त्री बनवला, कारण का तर त्यांनी एक ग्रामीण बँक काढली म्हणे बांगलादेशामध्ये. त्या ग्रामीण बँकेने कसे लोकांना बोळपाटले ह्याच्यावरती शेख हसीनांनी पूर्ण संशोधन करून त्यांच्यावरतीच केस लावलेल्या होत्या, पण त्याचा काही उपयोग नाही, कारण अमेरिकेने त्यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे की ते मोठे अर्थतज्ञ आहेत म्हणून. मग त्यांचं नशीब असं फळफळलं की ते डायरेक्ट नव्या सरकारचे ऍडव्हायझर, चीफ ऍडव्हायझर म्हणून त्यांची नेमणूक झाली. लक्षात घ्या, सत्ता पालट, बांगलादेशात सत्ता पालट झाला आणि चीफ ऍडव्हायझर म्हणून मोहम्मद युनुस आलेले होते. मी एक व्हिडिओ केलेला होता मध्यंतरी आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की यदा कदाचित जर का ही जी डीप स्टेट आहे अमेरिकेमधले सगळे त्यांच्या आणि त्यांचे पिट्टे सोरोस गँग किंवा असे अनेक पन्नास लोक, नॅशनल एन्डाउमेंट कोण, एनईडब्ल्यू वगैरे सगळे, आता ते म्हटलं होतं ना आपण ओपीपीआरसी वगैरे, हे सगळे लोक जे आहेत ना, हे सगळे त्यांनी सोडलेली पिट्टे आहेत ते. त्यांना जर का खरोखरच अशी परिस्थिती आली ना की भारतामधून मोदींची समजा सत्ता गेली तर ते राहुल गांधींना पंतप्रधान होऊ देणार नाहीत, कारण त्यांना एक बाहुला पंतप्रधान पाहिजे आणि राहुल गांधी हे बाहुले पंतप्रधान नाहीत, त्यांना इगो इतका मोठा आहे मी गांधी आहे, मी क्षमा मागत नाही, मी माफी मागत नाही म्हणतात ते. असं तिकडे चालत नाही. तिथे कायम पाय धरून बसावं लागतं. पाय धरणारा इसम कोण? पाय धरणारा इसम रघुराम राजन असू शकतो. इथे एक अर्थतज्ञ, इथे एक अर्थतज्ञ. तेव्हा आता ह्यांना कंठ फुटलेला आहे आणि ते मोदींची स्तुती करायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा होतो मित्रांनो की डीप स्टेट जी आहे त्यांना कुठूनही रघुराम राजनना मोदी सरकारच्या बँड वॅगन मध्ये कदाचित घुसवायचं असेल, हा एक तर्क असू शकतो. म्हणजे तिथे ट्रम्प यांचे जे सगळे सहकारी निवडले गेले त्याच्याबाबत हीच गंमत चाललेली होती की अरे आता ह्याला मिळणार, ह्याला मिळणार, म्हणजे ती कोणती निकी कोण होत्या त्या, त्यांना हे पद मिळणार आणि माईक पॉम्पिओंना कुठलं पद मिळणार, म्हणून सगळी मोठी चर्चा चाललेली होती. हे सगळे कोण, तर हे ट्रम्पना उठता बसता शिव्या घालणारी मंडळी. पण त्यांना त्या मंत्रिमंडळात जायचं होतं, कारण त्यांचे इंटरेस्ट कुठे आहेत, त्यांचे इंटरेस्ट आहेत त्या डीप स्टेट बरोबर, आणि डीप स्टेटना ही माणसं हवी होती. तशीच आता एक तर राजन ह्यांना मोदींच्या टीम मध्ये घुसवायचं असेल, किंवा दुसरी गोष्ट एक आहे मित्रांनो की राहुल गांधी असतील किंवा एकंदर गांधी घराण्याबद्दल डीप स्टेटचा पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. लक्षात घ्या, पूर्णपणे भ्रमनिरास झालेला आहे. गेली दहा वर्ष त्यांनी इथे पैसा ओतला, ह्यांच्या हातात पैसा दिला, पण मिळावं तसं यश कुठेही मिळालं नाही. दोन हजार चोवीस ची लोकसभा राहुल गांधी हरले, नव्याण्णव जागा मिळाल्या म्हणून टाळ्या पिटणाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं की ते सभापती बसतात ना लोकसभेमध्ये, त्याच्या उजव्या बाजूला पंतप्रधान बसतात आणि डाव्या बाजूला विरोधी पक्ष बसतो. त्या राहुल गांधी उजव्या बाजूला नाही जाऊ शकले, ते डाव्याच बाजूला बसलेले आहेत. हे राहुलना समजत नसलं तरी देखील ते डीप स्टेटला मात्र नक्कीच कळलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे हरियाणामध्ये पण चारी मुंड्या चीत झाले, महाराष्ट्रात पण चारी मुंड्या चीत झाले. ह्याच्यानंतर मी मध्यंतरी ऐकलं ते सोरोस म्हणून जे कोण आहे, जॉर्ज सोरोस, त्यांचं वय त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव काहीतरी आहे, आणि त्यांचा मुलगा म्हणे आता सगळं बघतो, त्याचं नाव अलेक्स. ह्या अलेक्सला म्हणे अखिलेश यादव फार आवडतो. अर्थ असा की राहुल गांधीपेक्षा अखिलेश यादवचं डोकं थाळ्यावर आहे, ठिकाणावर आहे, आणि तो नेतृत्व ह्यांच्यापेक्षा तरी बरं करू शकेल असं त्या अलेक्स सोरोसला वाटतंय. हा त्याचा अर्थ आहे. तेव्हा गांधी घराण्याला पूर्णपणे झिडकारून टाकलेलं आहे डीप स्टेटनी, हद्दपार, हद्दपार. तिथून हद्दपार झाल्यानंतर ह्यांची राजकीय परिस्थिती जी आहे, it's a big zero now, it is a big zero. Gandhi घराण्याची मक्तेदारी संपत आलेली आहे, संपुष्टात आली. आणि म्हणून हा जो काय सगळा गोंधळ चाललेला आहे ना, चिकचिकाट चिकचिकाट, तो सगळा त्याच्यासाठी आहे की सत्ता अखेरची हातातून चालली ह्याची आता जाणीव व्हायला लागलेली आहे. आणि ती जाणीव होण्यासाठी ह्या सगळ्या ही सगळी पताका स्थानं आहेत. त्या पताका स्थानांमधलं मोठं पताका स्थान आहे ते रघुराम राजन म्हणतात, मैं तो तुलसी मोदी के आंगन की. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.